नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? काय किती आंबे खाल्ले यावर्षी उन्हाळ्यात? मी विशाखा स्वयंपाकघरातील रुसवे फुगवे या आपल्या प्लेलिस्टमधला पुढचा भाग घेऊन आली आहे. विषय अहो तोच आपला आवडता आंबा. चला तर मग बघूया. आज भेट झाली वर्षातून फक्त चार महिने भेटणाऱ्या माझ्या आंबा नावाच्या मित्राशी. फळांचा राजाच तो, नेहमी थेहमी थोडाच भेटणार. ह्या वर्षी पहिल्याच वेळी घरी आल्याने तोही खुशीत होता. भरपूर गप्पांच्या मूडमध्ये होता. त्यावेळी बोलता बोलता म्हणाला, अगं आंबा मुळात विषुववृत्तीय प्रदेशात आढळणारं झाड आणि फळ आहे. ह्या फळाला महाराष्ट्रात कोकणाचा राजा म्हणतात. एप्रिल ते जून हा या फळाचा मोसम. आंब्याचा नक्की उगम कुठे झाला हे माहीत नाही, पण दक्षिण आणि दक्षिण पूर्व आशियामध्ये मोठ्या प्रमाणात जैवविविधता पाहता आणि तिथला अडीचशे ते तीनशे वर्षांचा जीवाश्मांचा इतिहास पाहता आंब्याचा उगम ह्याच भागात झाला असावा असं मला तरी वाटतं. वेगवेगळ्या भागात, राज्यात वेगवेगळ्या प्रकारचे आंबे पिकतात. म्हटलं हो, दक्षिण आशियामध्ये हजारो वर्षांपासून आंब्याची लागवड करण्यात येते. दक्षिण आशिया तसेच भारताच्या संस्कृतीत आंब्याला विशेष महत्त्व आहे. आंब्याची पानं आणि डहाळ्या अनेक धार्मिक हिंदू कार्यक्रमांच्या सजावटीत वापरतात. कोणताही शुभप्रसंग, मंगल कार्यात आणि सणाच्या दिवशी दाराला आंब्याच्या पानांचं तोरण बांधतात. कलशपूजन हे भारतीय संस्कृतीचे अग्रगण्य प्रतीक. कलशात नेहमी आंब्याची पानं ठेवतात. वेगवेगळ्या देशांबद्दल बोलायचं झालं तर आंबा हा भारत आणि पाकिस्तान या देशांचे राष्ट्रीय फळ आहे. बांगलादेशचं ते राष्ट्रीय झाड तर फिलिपिन्सचं राष्ट्रचिन्ह आहे. हे सगळं बोलल्यावर म्हणाला, वा, बरीच माहिती आहे की तुला माझ्याबद्दल. पण हे सामान्य ज्ञान झालं. आता आयुर्वेदिकदृष्ट्या बोलायचं झालं तर आंब्यांचा मोहर थंड, रुची उत्पन्न करणारा असून अतिसार, रक्तदोष आणि कफ, पित्त दूर करणारा आहे. कैरीमध्ये आम्लता आणि क्षाराचं प्रमाण खूप आहे. उन्हाळ्यात घामामुळे शरीरातील पाणी आणि क्षार कमी होऊन थकवा जाणवतो. यासाठी कैरीचं पन्ह उत्तम. पन्ह पिल्यामुळे उन्हाळ्याचा त्रास खूपच कमी होतो. कैरीचा किस फडक्यात घालून डोळ्यावर ठेवल्यास डोळ्यांची दमणूक आणि ताण कमी होतो. आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने या दिवसात कैरीची डाळ खाण्याची पद्धत आहे. कच्च्या कैरीचा गर अंगाला लावून आंघोळ केली ना तर घामोळ्यांचा त्रास कमी होतो. कैरीच्या बाठीचे चूर्ण हिरड्यांना लावले तर तक्रारी कमी होतात. तसेच हे चूर्ण पाण्यात घालून आंघोळ केल्यासही घामोळ्यांचा त्रास कमी होतो. एवढंच नाही तर आंब्यांची कोवळी पानं चावून नंतर टाकून द्यावीत. या रसाने आवाज सुधारतो, खोकला कमी होतो आणि हिरड्यांचा पायोरियाही कमी होतो.
आंब्याचा पानांचं चीक पायां टाचांच्या भेगा कमी करण्यासाठी उपयुक्त होतो. आंब्याच्या गोंदाचा सांधेदुखीत खूपच उपयोग होतो. एरंडेल तेल, लिंबाचा रस, हळद आणि आंब्याचा गोंद समप्रमाणात घेऊन हे मिश्रण शिजवून एकजीव करावं. त्याचा लेप सांधा निखळणे, पाय मुरगळणे, लचकणे ह्यासाठी गुणकारी आहे. पिकलेला आंबा तर शक्तिवर्धक आणि अतिशय रुचकर असतो. आंब्याने शरीराची कांती सुधारते आणि पोषणही उत्तम होते. तसेच ह्यात अ आणि क जीवनसत्व भरपूर प्रमाणात आहेत. अ जीवनसत्व जंतुनाशक तर क जीवनसत्व त्वचारोगहारक आहे. त्यामुळे आंबा उत्तम आरोग्य देणाराही आहे. आंबा उष्ण असल्याने त्याचे अतिसेवन त्रासदायक ठरते. तसेच कैरीचे अतिसेवन पोटाचे विकार वाढवते. कैरी खाल्ल्यावर पाणी पिऊ नये किंवा लहान मुलांना कैरीचे पन्हेही जास्त प्रमाणात देऊ नये. असं बघ, आयुर्वेदाच्या दृष्टीने आंबा आणि दूध एकत्र करून पिणे विरुद्ध आहार मानतात. पण तुम्हाला कोण सांगणार? तुम्हाला तर मँगो मिल्कशेक आवडतो ना? असं म्हणत दादा थोडा चिडलाही. म्हटलं, हो अरे, पण तो लागतोही छान ना. त्यात मी तर असं ऐकलंय की आंब्यामुळे त्वचा सुधारते आणि त्याच्यातले फायबर, पॅक्टिन, अ, ब, क ही जीवनसत्व मोठ्या प्रमाणात असतात. त्यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळीही कमी करण्यास मदत होते. त्यावर दादा म्हणाला, बरोबर. यासोबतच माझ्यात मॅग्नेशियम आणि पोटॅशियमसारखी खनिजं आणि काही प्रमाणात फॉस्फरस, कॅल्शियम आणि लोहही असते. आणि हो, अजून एक, उन्हाळ्यात जर दुपारी घराबाहेर पडायचं असेल ना तर एक ग्लास आंब्याचा रस पिऊन पडावं. तुम्हाला उष्णता जाणवणार नाही. आंब्याचा रस प्यायला ना शरीरातील पाण्याची पातळी संतुलित राहते. एवढं बोलून माझा दादा म्हणाला, अगं तुम्ही बऱ्याच वेळी आंबा खाऊ नका असं म्हणता पोटाच्या आजारपणात किंवा गरोदरपणात, पण अशाही वेळी आंबा प्रमाणात खाल्ला तर काही अपाय होत नाही हो. मग म्हणाला, बास की अजून काही माहिती हवी आहे? मिश्किलपणे हसत दादांनी मलाच उलट प्रश्न केला. बघा तर केकवर माझा हा मित्र कसा सजून बसला. धन्यवाद.